श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 6 जुलैला रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीलाच देवशयनी आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवशयनी आषाढी एकादशीला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आषाढी एकादशीला तुळशीचं पूजन करणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. या दिवशी जर आपण तुळशी पूजन केलं तर यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. आषाढी एकादशीला आपण तुळशी पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी पंढरीचा विठुराया स्वतः आपल्या अंगावर घेत असतो आणि त्यांच्या कृपेमुळेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना या दिवशी तुळस पूजन केल्याने पूर्ण होत असतात. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीही साजरी केली जाते आणि या दिवसापासूनच श्रीहरी विष्णू हे 4 महिन्यांच्या योगनिद्रेमध्ये जात असतात आणि तेव्हापासूनच चातुर्मास हा सुरू होत असतो आणि म्हणूनच या काळामध्ये श्रीहरी विष्णूंच्या पूजेला खूपच महत्त्व आहे आणि या काळामध्ये आपण केलेल्या पूजेमुळे श्रीहरी विष्णू हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात. देवशयनी आषाढी एकादशीपासूनच चातुर्मास हा सुरू होत असतो. आषाढी एकादशीला पंढरपूरची वारीही असते. आषाढी एकादशीला पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविक पंढरीमध्ये येत असतात. आषाढी एकादशीचं व्रत उपवास आपण सर्वजण करत असतो आणि या दिवशी आपण खास करून श्रीहरी विष्णूंची आणि विठ्ठलाची पूजा करत असतो आणि म्हणूनच वर्षभरामध्ये येणाऱ्या एकूण सर्व एकादशींपेक्षा आषाढी एकादशीचं महत्त्व हे खूपच अनन्यसाधारण असं आहे. तर अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा आपल्या घराच्या कल्याणासाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपलं दारिद्र्य दूर व्हावं आणि आपली प्रत्येक इच्छाही पूर्ण व्हावी यासाठीच काही महत्त्वपूर्ण उपायही आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचे असतात. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि एकादशी ही तिथीसुद्धा श्रीहरी विष्णूंनाच समर्पित आहे आणि तुळशी संबंधित अगदी छोटे छोटे उपाय हे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करण्यासाठी शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने, भक्तिभावाने आणि पूर्ण विश्वासाने केला तर याचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण वस्तू अर्पण करायची आहे. आषाढी एकादशीला तुळशी संबंधित हा महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने जर तुम्ही हा उपाय केला आषाढी एकादशीच्या दिवशी तर तुमची जी कुठली इच्छा असेल ती नक्की पूर्ण होईल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि अशी कोणती एक वस्तू आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला अर्पण करायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही जाणून घेऊया.
आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरामध्ये तुळस असणं हे अत्यंत शुभकारक मानलं जातं. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असल्याचं मानलं जातं. तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय आहे आणि माता लक्ष्मीसुद्धा तुळशीची पूजा करते आणि म्हणून आपण सुद्धा आपल्या घरावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही अखंड कृपाशीर्वाद राहावा, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करावी यासाठी तुळशीची पूजा ही नियमितपणे केली पाहिजे. आणि खास करून आषाढी एकादशीला जर आपण तुळशीची पूजा केली तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते आणि आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होते. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी ही एक वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायचीच आहे. तर यासाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्वात प्रथम स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातली रोजची देवपूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि श्रीहरी विष्णूंची मूर्ती ही जर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये नसली तरी श्री बाळकृष्णांची मूर्ती तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर त्या बाळकृष्णांच्या मूर्तीचाच अभिषेक आपल्याला करायचा आहे. किंवा जर तुमच्या देवघरामध्ये विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्या विठ्ठलाच्या मूर्तीचा अभिषेक तुम्हाला या दिवशी करायचा आहे, कारण विठ्ठल हे श्रीहरी विष्णूंचंच एक रूप आहे. आणि विठ्ठलाची मूर्ती जरी नसली तरी बाळकृष्णांची मूर्ती ही तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते. तर आपण या दिवशी बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. आणि हा अभिषेक करत असताना आपल्याला श्रीहरी विष्णूंची किंवा बाळकृष्णांची मूर्ती ही तांबड्यामध्ये घ्यायची आहे आणि दुधामध्ये थोडीशी हळद मिसळून त्या हळदीयुक्त दुधाने तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अभिषेक करताना हा मंत्र तुम्हाला कमीत कमी 11 वेळेस पठण करायचा आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही 108 वेळा जरी या मंत्राचा जप करत हा अभिषेक केला तर अतिशय उत्तम. या पद्धतीने दुधाने अभिषेक करून झाल्यानंतर शुद्ध पाण्याचा सुद्धा आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर ती मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये आहे त्या जागी ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर विधिवत हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून धूपदीप ओवाळून त्या मूर्तीची आपल्याला विधिवत पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. आणि या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही गाईच्या तुपाचाच दिवा हा लावण्याचा प्रयत्न करा. या पद्धतीने बाळकृष्णांच्या मूर्तीची पूजा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्री विष्णूंचा म्हणजेच बाळकृष्णांचा अभिषेक हा करायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने करायचा आहे. कुठलीही शंका मनामध्ये न आणता हा उपाय आपल्याला करायचा आहे. कोणताही उपाय, कोणतीही सेवा करत असताना जर आपण आपल्या मनामध्ये कोणतीही शंका आणली तर आपण जी काही सेवा करत असतो किंवा जो काही उपाय करत असतो तर त्याचं संपूर्ण फळे आपल्याला कधीच मिळत नाही. आणि म्हणूनच हा उपाय करत असताना तो पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने करा. आणि आपल्या मनामध्ये आपल्याला एक दृढ ठाम निश्चय ठेवायचा आहे की हा उपाय केल्याने माझी जी काही अशी अशी इच्छा आहे ती इच्छा नक्की पूर्ण होणारच आहे, असा विश्वास ठेवूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे.
कधीकधी आपण खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा आपल्याला हवं तसं यश मिळत नाही, हवी तशी अर्थप्राप्तीही आपल्याला होत नाही. आपल्या आयुष्यातल्या सर्व समस्या या दूर होण्याचं काही नावच घेत नाही. आपल्याला सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो किंवा आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असतं किंवा सतत भांडणं, वादविवाद, कलह आपल्या घरामध्ये होत असतात किंवा एक झाली की एक समस्या ही आपल्यासमोर कायम उभीच राहत असते. मग आपल्या मुलाबाळांसंबंधित कुठली समस्या असेल किंवा नोकरी संबंधित असेल किंवा आपल्या मुलांच्या विवाहासंबंधित असेल किंवा इतर कुठल्याही काहीही समस्या असतील तर या समस्या संपण्याचं काही नावच घेत नसतील. समस्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग हा जर आपल्याला काही दिसतच नसेल तर या सर्व समस्या, ही सर्व संकटं दूर व्हावी यासाठीच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. अगदी साधा सोपा असा हा उपाय आहे. आषाढी एकादशीची आपण व्रत केले, उपवास केला आणि तुळशीपूजन जर केलेच नाही तर यामुळे आपण केलेले आषाढी एकादशीचे व्रत हे अपूर्ण मानले जाते आणि म्हणून या दिवशी आपल्याला तुळस पूजन हे आवश्यक करायचेच आहे. मात्र आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचे नाहीये किंवा तुळशीला जल हे सुद्धा चुकूनही अर्पण करायचं नाहीये, कारण या दिवशी तुळशीचे सुद्धा व्रत असते. तुळशीच्या रोपाला स्पर्श न करता हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय आपल्याला सकाळी 11 वाजायच्या आधीच करायचा आहे. आणि जर तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्या तुळशीच्या आजूबाजूची जी काही जागा असेल तर ती सगळी जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तुळशीच्या रोपाभोवती कुठलाही कचरा राहणार नाही किंवा चप्पल वगैरे राहणार नाही, कुठलीही आडगडीत टाकलेली वस्तू ही तुळशीच्या रोपाजवळ राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या पद्धतीने तुळशीच्या रोपाभोवती साफसफाई करून झाल्यानंतर तुळशीच्या रोपाजवळ आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसंच धूप अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर हळद कुंकू हे आपल्याला घ्यायचं आहे आणि थोड्याशा अखंड अक्षदा या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर या अक्षदा आपल्याला म्हणजेच तांदूळ आपल्याला किती घ्यायचे आहेत तर साधारण एक मूठभर आपल्याला हे तांदूळ घ्यायचे आहेत. आणि यानंतर हे तांदूळ आपल्याला हळदीने आणि कुंकवाने थोडेसे लाल पिवळे करून घ्यायचे आहेत. तसेच पांढरे तांदूळ आपल्याला ठेवायचे नाही आहेत आणि हे तांदूळ आपल्याला तुळशीला अर्पण करायचे आहेत. आणि हे तांदूळ आपल्याला कशा पद्धतीने तुळशीला अर्पण करायचे आहेत तर तुळशीच्या रोपाभोवती जी काही माती असते तर त्या मातीमध्ये हे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ तुळशीला अर्पण करण्यापूर्वी तुळशी मातेची आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून, फुल अर्पण करून आणि तसंच धूपदीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. फक्त तुळशीच्या रोपाला कुठलाही स्पर्श आपल्याला करायचा नाहीये, तर ही पूजा करताना सुद्धा तुळशीच्या मुळाशी आपल्याला हळद कुंकू फुल अक्षता हे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हळदीने आणि कुंकवाने लाल पिवळे केलेले हे अक्षता आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर एक वेळा श्रीसुक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि तसंच कनकधारा स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला तिथे तुळशीसमोर बसूनच पठण करायचं आहे. आणि यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या तुम्हाला तिथे तुळशीसमोर बोलून दाखवायच्या आहेत. तुमची जी इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर ती इच्छासुद्धा तुम्हाला तिथे तुळशीसमोर बोलून दाखवायची आहे.
आणि त्यानंतर हे तांदूळ तुम्हाला तुळशीच्या मुळाशी तिथे मातीमध्ये अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुळशीभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तर याप्रमाणे अगदी साधा सोपा हा असा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आणि तुमच्या घरात जर सूतक असेल, मासिक धर्म हा जर असेल तुम्हाला, तर तुम्ही हा उपाय इतर कुठल्याही एकादशीला केला तरीसुद्धा चालेल. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी, आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहावा, आपली सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी आणि आपल्या घराची भरभरून प्रगती व्हावी यासाठी हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचाच आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा याचा अनुभव हा येईलच. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.